ध्यानात ठेवण्यासारखा शब्द हाच आहे की मुलं हे जबरदस्तीने शिकत नाहीत, त्यांना प्रेमानेच आपल्याला शिकवावं लागतं, प्रेमाने त्यांना वळण लावावं लागतं. आणि हे आई आणि वडील दोघांनी लावायचं आहे आणि दोघांनी मिळूनच त्याला घडवायचं आहे. चिडचिड करून मोठं झाल्यावर असं म्हणायचं नाही की आईमुळे बिघडला. पुरुषांनी पण असं म्हणायचं नाही की हा मुलगा आईमुळेच बिघडला. नाही बिघडत आईमुळे, दोघांचं सहकार्य असतं त्याला बिघडण्यातही आणि सुधरवण्यात पण. आता आपण मुलांचं पाहिलं, मुलं मोठी झाली, संस्कार लागले केलं. आता मुलांना संस्कार लागण्यापुरता आपण आजच्या आपल्या व्याख्यानामधून आईचे आव्हान समजून घेतले. आता आपण थोडंसं या ज्ञानेश्वर माऊलींच्या ओवीच्या संदर्भाने आपण बघू की आता आपलं पण जीवन पुढे आहे आणि आपल्याला पण या जीवनातून जाता जाता काय करून जायचं आहे, आपण इथं आलो कशाला? कारण आपल्या जीवनामध्ये आपण हे केल्याशिवाय आपल्या लेकरांना तरी हे जीवन कसं कळेल? म्हणजे त्यांनी मोबाईल घेऊ नये, चांगलं शिकलं पाहिजे, चांगली नोकरी केली पाहिजे, आणि एवढंच आहे का त्यांचं? त्यांना पण म्हातारपण येणार आहे ना, मग त्यांना पण त्यांच्या म्हातारपणी पुढचा पाऊल आपल्याकडे बघून कळेल. कारण मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की अनुकरण, मुलं अनुकरण करत असतात. मग आपण जे म्हातारपणी करू तेच ते म्हातारपणी करतील की नाही? पहा, आता एक गोष्ट लगेच आठवली मला अजून म्हातारपणाची, की एक पती पत्नीचं जोडपं होतं, दोन्ही सर्व्हिसवाले होते आणि आजी आजोबा घरी होते. मग काय झालं की एकदा असं मंदिराच्या बाजूला घर होतं त्यांचं, किंवा थोडंसं लांबही असेल कदाचित, आणि त्यांना अचानक कुठली तरी पार्टीचं आमंत्रण आलं कुणाच्या तरी आई वडिलांना, हॉटेलमध्ये पार्टी बड्डेची वगैरे असते ना, आता आजकाल खूप चालू आहे असं. तर ते आई वडिलांना जायचं होतं, वेळ कमी होता, अचानक फोन आल्यामुळे त्यांनी ते स्वयंपाक करू शकलं नाहीत. आणि त्यांचा एक लहान मुलगा होता छोटा, 4-5 वर्षाचा, तर त्या मुलाला घेऊन ते हॉटेलमध्ये निघाले. निघता निघता काय केलं त्यांनी की त्या बायकोच्या सांगण्याप्रमाणे की घरात स्वयंपाक नाही आहे आणि आता हे पती पत्नी म्हणजे सासू आणि सासरे कुठं जेवतील, म्हणून काय केलं त्यांनी की आपल्या बाजूच्या मंदिरामध्ये पंगत आहे, भंडारा आहे, आणि आई बाबा तुम्ही काय करा, आजच्या दिवस त्या भंडाऱ्यामध्ये जेवून या आणि आम्ही कुठं जाणार आहोत, पार्टीला बाहेर जाणार आहोत, असं सांगितलं. आणि मुलगा त्या छोट्या मुलाला घेऊन हे पती पत्नी निघून गेले. हे आई वडील नाविलाजानं तिथं जेवले, आले, तो दिवस संपला. पण नंतर असंच एका दिवशी त्या लहान मुलाला आठवलं आणि तो त्या आईवडिलांना म्हणाला, बाबा मी मोठा झालो ना आई, मी पण अशा एका मंदिराच्या बाजूलाच घर बांधणार आहे म्हणला मोठं. ते म्हणे का तुला कीर्तन भजन आवडतात का? नाही बाबा म्हणलं, कीर्तन भजन काय मी अजून एवढं नीट ऐकले नाही आवडण्यासारखे, पण मला असं वाटलं की जर मी मोठा झालो आणि तुम्ही म्हातारे झालात तर मग आईला पायी पायी लांब जाता येणार नाही ना जेवायला.
कळालं असेल तुम्हाला की आईला असं लांब जाता येणार नाही म्हणून मी एखाद्या मंदिराच्या जवळच घर बांधतो. मग हे त्याच्या डोक्यात कुठून शिजलं? अनुकरणावरून शिजलं, म्हणजे शिरलं ना त्याच्या डोक्यामध्ये की जे आईवडिलांनी अनुकरण केलं तेच त्या लेकराला असं वाटलं की उद्या माझ्यावरही ही परिस्थिती येऊ शकते. मग माझी आई, माझी जर बायको म्हणाली की घरात स्वयंपाक नाही, यांना मंदिरात जाता बाई लांब कुठं जाईल, आपण यांना पाठवलं बाई, असं म्हणून तो म्हणाला की मी मंदिराच्या बाजूलाच घर बांधणार आहे. अशा अनेक अनेक गोष्टी आहेत की ज्याचं अनुकरण लेकरं करत असतात. मग आपलंही अनुकरण त्यांनी उद्या करावं, करावं नाही करतातच. त्यासाठी आपल्याला पण काय केलेलं आहे, त्यासाठी आपण माऊलींची ओवी घेतलेली आहे की जो मज होई अनन्य शरण, त्याचे मी निवारी जन्म मरण, या लागी शरणागता शरण मीची एकू. आता माऊलींच्या ज्ञानेश्वरीमधील 9व्या अध्यायामधली 288 क्रमांकाची ओवी आहे. अध्याय क्रमांक 9, ओवी क्रमांक 288. आता हा आहे कृष्णाचा आणि अर्जुनाचा संवाद. भगवद्गीतेमध्ये जेव्हा मोह झाला, जेव्हा गीता लिहिली त्याच्यानंतर ह्या आता आंटी गीतेचा श्लोक मला पाठ नाही तो 9व्या अध्यायामधला, ज्या श्लोकावरून ही ओवी निघाली आहे. क्षमा मागते, करायला पाहिजे. एवढ्या दार दार जवळ असताना आपल्याला आपली झोळी फाटकी आहे असं म्हणायला काय हरकत नाही की 2002-3 पासून आंटीचा आणि माझा देवाने योग घडवला, पण मधल्या काळामध्ये आम्ही खूप दूर गेलो आणि गीता राहिली. नाही तर 18 अध्याय आले असते तर आज मला तो श्लोक इथं म्हणता आला असता आधी. पण समय से पहले आणि वक्त से ज्यादा कुछ नहीं मिलता, समय पे जो मिलता है उसको स्वीकार करना पड़ता है. आणि ही ओवी आहे की जो मज अनन्य शरण. मग तो मोह घालण्यासाठी जेव्हा अर्जुनाला कृष्ण उपदेश करतात तेव्हा सांगतात की बाबा ह्या सृष्टीचा करता धरता जो बी काय तो मीच आहे. मी जरी तुला रोज तुझ्या जवळ असलो म्हणून मी आधी तुम्हाला एक वाक्य सांगितलं की अति परिचय अवज्ञेस कारण. जास्त परिचयामुळं आपण जे जवळ असतो ना त्याला आपण लवकर ओळखू शकत नाही, त्याला ओळख होते त्याची पण उशिरा होते, कारण आपण त्याला गंभीर्यानं बघत नाही. ओळखू येत आहे पण बघत नाही आपण. तसं ह्या अर्जुनाला असं वाटायचं की हा कृष्ण म्हणजे माझा सखा आहे, मित्र आहे, काही नाही, आरतुर बोलायचं की नाही तो, आपण म्हणतो प्रेमात बोलत होता, पण त्याला वाटत नव्हतं की ह्या जगाचा सृष्टीकर्ता तो आहे. त्याला वाटायचं की हा पण सामान्य आपल्यासारखा आहे. मग जेव्हा हा उपदेशारूपानं कृष्ण त्याला सांगू लागले की बाबा या जगाचा जो कार्य करताय ना तो मी आहे. मग याच योगाने त्यांनी 11व्या अध्यायामध्ये विभूत्या सांगितल्या की या सृष्टीमध्ये मी कुठं कुठं आहे, त्यामध्ये अर्जुन तुझ्यात सुद्धा मीच आहे.
अर्जुन एक विभूती आहे की तुझ्यात सुद्धा मी आहे, अनेक आहेत त्याच्यापैकी अर्जुन एक आहे. मग तू हे तू करत नाही आहेस, हे सगळं मीच करतो आहे, मी तुला पुढे करून तुझ्याकडून करून घेते. मग ईश्वर जे जे आपल्याकडून करतो ना ते आपण हे काही करत नाही, तोच करून घेतो, तोच बुद्धी देतो. नाही तर काय आहे आपल्याकडे, काय आहे इथं बोलता बोलता एका क्षणामध्ये तो भ्रष्ट करू शकतो त्याच्या मनात आल्यावर एका क्षणात. जर मीपणा असेल की मी हे वाचलंय, मी इथं येऊन सांगेल, मी हे मला पाठ आहे, मी इथं म्हणून दाखवेल, तो एका सेकंदामध्ये तो भ्रष्ट करू शकतो बुद्धीच्या जोरावर. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. तो काही कर्तुम अकर्तुम आहे, तो अन्यथा कर्तुम काही करू शकतो. तर तेव्हा त्यांनी ही ओवी पुढे गेली की हे अर्जुना, की जर ह्या जीवनातून मुक्त व्हायचं असेल, आणि मुक्त व्हायचं म्हणजे काय व्हायचं की ह्या जीवनाचं सार कळायचं असेल तर तू कुणाला शरण जा, मला. मी शरण येण्याच्या योग्यतेचा आहे आणि जो मला शरण येतो मी त्याचं काय करतो, जन्म मरण निवारतो. मग आता जन्म मरण निवारणे, निवारणे म्हणजे काय? आता निवारण, जन्म मरण टाळतो नाही म्हणले ते, टाळतो म्हणले का? टाळतो हा शब्द नाही वापरला त्यांनी, काय शब्द वापरलाय, निवारणे. निवारणे म्हणजे मुळात खूप खोल जर आपण गेलो, आता हे तत्वज्ञान आणखी कुणाला सांगायला गेलं ना तर काही लोक तर झोपी जातात आणि काहींना कळत नाही, आणि मग काही म्हणतात यांनी हसवलं बी नाही, यांनी काही मजा काही केली नाही आणि आम्हाला काही त्यांचं कीर्तन प्रवचन कळालं नाही. पण जे जीवनात महत्त्वाचं आहे ते सांगावं असं मला वाटते. आणि जे हसवलं तर आपल्याला नाटकात आहे, पिक्चरमध्ये आहे, मोबाईलमध्ये आहे, हसवायला अनेक गोष्टी आहेत ना, तिथं आपण हसतोच की. पण इथून जे बसून सांगायला पाहिजे, निवारणे म्हणजे असं आहे की आपण मुळात ना मॅडम जन्मतही नाही आणि मरतही नाही. ही सत्यता कधी आपल्याला पटते का? नाही पटत. जन्मतही नाही आणि मरतही नाही. आपल्याला मरण आहे आणि जन्म आहे तो ह्या देहाला आहे, आणि या देहालाच आपण मी म्हणतो, म्हणून आपल्याला या जन्माची मरणाची व्यथा आहे. जर जेव्हा आपण याच देहात राहून मी देह नाही हे जर आपले आपल्याला समजलं, दुसऱ्याला सांगायची गरज नाही, आपल्या आपल्याला समजलं तरी आपलं निवारण होतं जन्माचं आणि मरणाचं. एक याच्यासाठी उदाहरण आहे की सर आपण विज्ञानमध्ये शिकवतो राकेश सर, तर दिवस आणि रात्र ही घटना कशी आहे? खरं म्हणजे दिवसही नाही आणि रात्र पण नाही आहे. जिथं सूर्याचं ऊन नाही तिथं आपण रात्र म्हणतो, जिथं सूर्याचे किरण आलं तिथं दिवस म्हणतो. आता इथं रात्र आहे तर अमेरिकेत.